नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट आणि चमचमीत बोंबीलचा भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी इतके बोंबील पंधरा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. दीड कप इतका बासमती राईस घेतलेला आहे, हा सुद्धा धुवून पंधरा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. दोन कांदे उभे पातळ चिरलेले आहेत, दो, दोन टोमॅटो बारीक चिरलेले आहेत, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे घेतलेली आहे अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून इतका आपला बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून धने जिरेची पावडर, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. बोंबील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हाताने या पद्धतीने असे थोडेसे चोळून घेऊया, जेणेकरून यामध्ये जी काही धूळ माती असते ती निघून जाईल. याच पद्धतीने आपण बोंबील स्वच्छ धुवून घेणार आहोत. बोंबील इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलावरती थोडेसे फ्राय करून घेऊया. गॅसवरती आपण एका कढईमध्ये चार टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील आपल्याला तेलामध्ये काढून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती आपण बोंबील दोन तीन मिनिटांसाठी परतून घेऊया. इथे आपले बोंबील परतून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. सेम तेलामध्ये इथे आपल्याला आता कांदा काढून घ्यायचा आहे. चिरून घेतलेला सर्व कांदा आपण यामध्ये काढून घेऊया. गॅस इथे फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपला परतून झालेला आहे. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो काढून घेणार आहोत. गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो आपण दोन मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये सर्व सुके मसाले आणि मीठ काढून घेणार आहोत आणि चांगलं परतून घेणार आहोत. मसाले आपले जळू नये याकरिता आपल्याला दोन चमचे यामध्ये पाणी काढून घ्यायचं आहे. मसाले आपण एक ते दोन मिनिटांसाठी चांगले परतून घेऊया. गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाला इथे आपण दोन मिनिटांसाठी छान परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये परतून घेतलेले बोंबील काढणार आहोत आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपण बोंबील मसाल्यामध्ये छान परतून घेणार आहोत. हे बघा, बोंबील इथे आपण छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला धुवून घेतलेले जो राईस आहे तो काढून घ्यायचा आहे. पाणी काढून टाकायचं आहे आणि फक्त आपल्याला राईस यामध्ये ऍड करायचा आहे. गॅस फुल करूया आणि राईस सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच पद्धतीने आपण एक ते दोन मिनिटांसाठी फुल गॅसवरती राईस परतून घेणार आहोत. इथे आपण राईस छान दोन मिनिटांसाठी फुल गॅसवरती परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन ग्लास गरम केलेलं पाणी काढून घ्यायचं आहे. जेव्हा आपण यामध्ये गरम पाणी काढून घेतो ना तर लवकर लवकर याला उकळी येते आणि आपला भात जो आहे तो एकदम चविष्ट बनतोय. हे बघा, मिक्स करून घ्यायचा आहे. फुल गॅसवरतीच एक उकळ काढून घेऊया. यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेणार आहोत आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. भाताला इथे छान उकळी आलेली आहे. फुल गॅसवरतीच आपल्याला असंच अधूनमधून हलवत हे पाणी आटवून घ्यायचं आहे. तर फुल गॅसवरतीच आपण पाणी आटेपर्यंत या पद्धतीने भात शिजवून घेऊया. पाच मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पाच मिनिटातच आपण भातामध्ये जे पाणी काढून घेतलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. एवढं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. जर का आपण पाणी टाकल्यावरती लगेचच झाकण ठेवलं ना तर झाकणाच्या तिथून पाणी बाहेर येतं, म्हणून एवढं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे. आता वाफेवरतीच आपल्याला भात पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. फक्त अधूनमधून आपल्याला एक दोन वेळा चेक करायचा आहे.
साधारणतः दहा मिनिट झालेले आहेत. आपण भात वाफेवरती शिजण्यासाठी ठेवला होता. आता आपण झाकण उघडणार आहोत. भात शिजलाय की नाही ते आता आपण चेक करूया. हे बघा, इझिली तुटला जातोय, म्हणजे इथे आपला भात छान शिजलेला आहे. गॅस बंद करूया आणि झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटांसाठी असंच ठेवून घेऊया. त्यानंतर आपण याची प्लेटिंग करणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी झणझणीत आणि चमचमीत बोंबील भात बनून तयार झालेला आहे. अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये बनतो आणि चवीला देखील उत्कृष्ट लागतो. त्यामुळे या पद्धतीने बोंबील भात घरी बनवायला अजिबात विसरू नका. व आजची recipe कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा झटपट तयार होणाऱ्या recipe साठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.